हा ओला मसाला तयार होतोय बघा. त्या मसाला
रस्सा भरायचा का?
फूड इव्हनिंग फूडीज, तुम्हाला जर कोल्हापुरामध्ये बेस्ट चवीची बिर्याणी खायची असेल तर तुमच्यासाठी हे सांची भोजनालय, कारण या ठिकाणी मिळणारी बिर्याणी ही अप्रतिम चवीची आहे. या ठिकाणी रोज तुम्हाला चिकन बिर्याणी खायला मिळते, पण आज आपण या व्हिडिओमध्ये मटन बिर्याणीची पूर्ण रेसिपी पाहणार आहोत आणि ही मटन बिर्याणी तुम्हाला ऑर्डरनुसार करून मिळेल. आणि त्यासाठी मी आलो आहे जवाहरनगरमध्ये आणि याचा पूर्ण पत्ता तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पत्ता, कॉन्टॅक्ट नंबर आणि याचं Google Map Location दिलं आहे, त्यानुसार तुम्ही या बिर्याणीचा आस्वाद घ्यायला येऊ शकताय. आणि वेळ न घालवता करूयात आपल्या या रेसिपी व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, या बकेट बिर्याणीचा जो पत्ता आहे तो मी तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती दिलेला आहे आणि बोर्डवरती सुद्धा हा पत्ता आहे. आता बघूयात जेवणासाठी कशी बैठक व्यवस्था आहे. एक घरगुती आहे आणि जेवायला अशी प्रशस्त बैठक व्यवस्था केलेली आहे. समोर किचन आहे, आता किचनमध्ये जाऊ, काय चाललंय बघूया, कारण या व्हिडिओमध्ये आपण मटन बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. तर या ठिकाणी काका कोथिंबीर कट करतायत. हाय हाय म्हणतायत काका. चला जाऊया पुढं. आणि या ठिकाणी हे यांचं छोटंसं असं किचन आहे आणि या ठिकाणी मस्त अशा गरम गरम चपात्या बनवत आहेत काकू. तर या ठिकाणी आपल्याला प्रसिद्ध अशी चिकन बिर्याणी तर मिळतेच, पण आता मी आलो आहे मटन बिर्याणीसाठी आणि ती बिर्याणी आता काकू बनवणार आहेत. त्याच्यासाठी घेतलेला आहे हा मसाला. आता या मसाल्यांची माहिती किंवा ही रेसिपी जी आहे ती आता काकू आपल्याला सांगतील.
हे मसाला आहे बिर्याणीसाठी. हे दालचिनी आहे, लवंग आहे, हे मिरा आहे, हे आलं आहे.
तर आता मटन बिर्याणी कशी बनते ते बघू. त्याच्यासाठीचा हा मसाला आहे, त्याच्यामध्ये गरम मसाल्याची आधी पावडर केलेला आहे, त्याच्यानंतर अद्रक, मिरची आणि या ठिकाणी लसूण, कोथिंबीर हे सर्व घेतलेलं आहे. हे अंदाजे घेतले एक किलोच्या बिर्याणीसाठी, तुम्ही पण अंदाजेच घ्या. आणि याची पूर्ण अशी चांगली बारीक पेस्ट करायची आहे. तर याची अशी ही पेस्ट करायची आहे.
पाणी.
गरजेनुसार याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, साधारण अर्धा वाटी पाणी टाकायचं आहे.
तर या पद्धतीने असा हा ओला मसाला तयार होतोय बघा. तर मसाला तयार झाला आहे आणि या ठिकाणी हे मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मॅरिनेशन जास्त नाही आहे मट मटणाचं.
हळद, मीठ, दही.
दही पण लावलेलं आहे बरं.
हम्म.
आणि आपण बनवलेला हा मसाला आता त्याच्यामध्ये टाकला जातोय. प्रत्येकाची वेगवेगळी खासियत असते बिर्याणी बनवण्याची. या ठिकाणी पण मी वेगळीच पद्धत बघतोय. तर चांगला असा भाजून घ्यायचा.
सुमित कुठे गेला?
त्या मसाल्यानंतर कांदा टोमॅटो असा भाजून घेतलेला आहे, याची सुद्धा पेस्ट करायची आहे.
तो फोन का बंद केलाय?
ही पेस्ट केलेली आहे कांदा टोमॅटोची. कांदा टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर मस्त ते भाजून घ्यायचं बघा, व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर तो चांगला भाजल्यानंतर ही कोल्हापुरी आपली प्रसिद्ध कांदा लसूण मसाला किंवा चटणी आहे आणि या चटणीनंच एकदम जो फ्लेवर येणार आहे, जी टेस्ट येणार आहे ती या चटणीनंच येते. त्यामुळे इथली बिर्याणी खायला नादखुळा लागते. एकदम कोल्हापुरी झणझणीत म्हणतो तशी नादखुळा बिर्याणी बनते या चटणीपासून. तर मसाला चांगला भाजून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हे मटण, ह्याच्यामध्ये काय काय टाकलं काकू?
दही, दही, हळद, मीठ
दही, हळद, मीठ टाकलेलं आहे.
लावून ठेवलेलं आहे एक अर्धा पाऊण तास.
साधारण एक अर्धा पाऊण तास, काय तासभर जरी ठेवलं तरी चालतं, ठीक आहे.
हम्म. चालतंय, त्याला काय नाही.
त्याच्यानंतर या मस्त मसाल्यामध्ये हे मटण आणि मस्त हा मसाला मिक्स करून घ्यायचा. तर की मटण शिजायला किती वेळ ठेवणार आपण आता
आता हे शिजायला एक दोन शिट्ट्या तर व्हायला पाहिजे. आणि ह्याच्यात पाणी पण सोडायचं नाहीये, त्यातच शिजवायचं.
साधारण? हम्म हम्म म्हणजे मटणाचं जे पाणी निघणार आहे त्याच्यामध्येच ते शिजणार.
हा, ह्याचं पाणी बिणी काय काढत नाही आपण. हे पाणी काढलं की मग चव जाते.
हम्म चव जात. हम्म त्यामुळे आता आपण पाणी पण वरून टाकत नाही, असंच.
ह्यातच ठेवायचं. नाही, असंच असंच वापरायचं ते.
ओके.
असं पातेल्यात पण शिजतंय हे.
होय, पण कुकरमध्ये लवकर शिजतं ना प्रेशरने.
आता आता वे आणि चिकन शिजतंय, हे शिजत नाही,
हम्म मटणाला वेळ लागतो ना शिजायला.
वेळ लागतो ह्याला, उशीर शिजायला टाकायला पाहिजे
हम्म
वेळ.
बिर्याणीसाठी लागणारं मटण त्या साईडला शिजते. तर या ठिकाणी आता हा बिर्याणीसाठी लागणारा राईस कसा बनतो तो बघूया. त्यासाठी हे खडे मसाले घेतलेले आहेत. तर या भातासाठी तेल टाकले, त्यानंतर मिरच्या आणि याच्यामध्ये हे खडे मसाले.
उडताय मिरची.
खडा मसाला टाकल्यानंतर त्याच्यामध्ये हे पाणी
हा
आणि वरून चवीनुसार मीठ.
तेवढंच टाकलं मी जास्त.
अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि त्यानंतर कुकर असाच ठेवला होता, कारण त्याचं पूर्ण पाणी म्हणा किंवा त्याची वाफ त्याच्यामध्ये मुरू देण्यासाठी. हे बघा, आणि या ठिकाणी हा बिर्याणी राईससुद्धा तयार झालेला आहे.
काकी
आपलं शिजलेलं मटण या मस्त अशा राईसमध्ये थोडक्यात थर लावायचा आहे, खाली राईस आणि पुन्हा वरून राईस. तर राईसवर पूर्ण हे मटण असं स्प्रेड केलेलं आहे आणि त्याच्यावरती अजून वरून परत हे तांदूळ.
त्या पातेल्यात दिली वाटतं, त्या पातेल्यात बघ.
डबा
दाजी दाजी त्यांना सगळ्यांना बाहेर बसू दे. रस्सा भरायचं तेवढंच राहिले.
शेवटी तूप टाकून आपल्या या मटण बिर्याणीचा फायनल टच झालेला आहे.
हाफ तीन करायचे आहेत आणि एक हाफ पार्सल आहे.
दहा ते पंधरा मिनिटासाठी या मटण बिर्याणीला चांगला दम दिल्यानंतर आपली बिर्याणी तयार. तर साधारण दहा पंधरा मिनटं झालेले आहेत आणि ही मस्त दम झालेली आपली ही मटण बिर्याणी.
थोडे मग पटकन आले.
आपली मटण बिर्याणी बनली आहे आणि बनल्या बनल्या या ठिकाणी ऑर्डरसुद्धा आहे. आणि यांच्या या प्रसिद्ध बकेट्स, तर या बकेटमध्ये ही बिर्याणी दिली जाते. हे बघा, मस्त एकदम फ्रेश बनलेली ही बिर्याणी आता पार्सलसुद्धा चाललेली आहे. वाह, आरोमा किती भारी येतोय. त्यासाठी तुम्हाला इथं बिर्याणी खायला यायला लागतंय. तर मंडळी, आपण या सांची भोजनालयाची ही मटण बिर्याणी कशी बनते बघितली. या ठिकाणी चिकन बिर्याणीसुद्धा नादखुळा मिळते, ती तुपातली असते. आणि मटण बिर्याणीची पूर्ण रेसिपी पण एकदम वेगळ्या पद्धतीची आहे. ही मस्त मटण बिर्याणी आहे. किलोच्या ऑर्डरसाठी तुम्हाला एक दिवस आधी सांगावं लागेल. आता या बिर्याणीचा आस्वाद घेतो. आणि याच्यामध्ये पीस जे आहेत ते सुद्धा असे मोठे पीस आहेत, छोटे असे पीस नाहीत. प्रॉपर बिर्याणीसाठी जे पीस पाहिजे तसे पीस आहेत. आणि हा बिर्याणीचा पहिला बाईट, लाजवाब बिर्याणी आणि एकदम जायकेदार बिर्याणी आहे. लय भारी, लय भारी. कोल्हापुरात तुम्हाला जर एक नंबर क्वालिटीची बिर्याणी जर खायची असेल तर या सांची भोजनालयाला भेट द्यायला लागते. सोबत झणझणीत असा रस्सा सुद्धा दिला आहे. आपण लय भारी, लय भारी, एकदम झणझणीत म्हणतो ना तसा आहे, थोडासा तिखट आहे. तर मंडळी, ही नादखुळा चवीची बिर्याणी खायला नक्की तुम्ही या सांची भोजनालयाला भेट द्या.